तृप्ती धोडमिसे यांनी स्वीकारला सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारीपदी नियुक्त झालेल्या तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार माजी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्याकडून स्वीकारला. जिल्हाधिकारी यांच्या दालनात श्रीमती धोडमिसे यांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारण्याची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, उपजिल्हाधिकारी शारदा पोवार, आरती देसाई, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, तहसीलदार वीरसिंग वसावे, चैताली सावंत तसेच महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती धोडमिसे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांशी औपचारिक ओळख करून घेत संवाद साधला. थोडक्यात परिचय. शासकीय सेवेतला प्रवास. IAS अधिकारी म्हणून त्यांनी विविध महत्त्वाच्या पदावर काम केले. सहाय्यक आयुक्त GST Pune, 5 वर्षे महसूल व कर संकलन क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी. IAS प्रशिक्षणार्थी LBSNAA 2019 ते 2021 प्रशासनातील मूलभूत प्रशिक्षण. सहाय्यक जिल्हाधिकारी व प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प ITDP Dhule. आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत कार्यरत राहून अनेक योजनांची यशस्वी अंमलबजावणी. मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली येथे उल्लेखनीय कामगिरी बजावली. पाहुयात त्यांचा हा कार्यकाल कसा राहिला. त्यांनी 22 जुलै 2023 ते 31 ऑगस्ट 2025 प्रशासकीय शिस्तीसाठी त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. 25 जून 2025 रोजी जागतिक योग दिनानिमित्त सांगली जिल्ह्यातून 5 लाखाहून अधिक नागरिकांच्या उपस्थितीत एकाच वेळी एकाच तालावर समान योग रचना सादर करण्यात आली. या उपक्रमाची नोंद World Book of Records, Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली. ई ऑफिस प्रणालीमध्ये जिल्हा परिषद सांगली राज्यात प्रथम आणली. माझी वसुंधरा अभियानात सांगली जिल्हा राज्यात प्रथम आणण्याचा बहुमान मिळविला. 15व्या वित्त आयोगांतर्गत ग्रामपंचायत स्तरावर वेगवान कामे केली. माझा गावचा धडा हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आपल्या गावाचा अभिमान जागृत करण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला. चला सावली पेरूया अभियान, प्लास्टिक निर्मूलन चळवळीचे आयोजन यशस्वीपणे राबविले. सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात भरीव योगदान त्यांचे राहिले आहे. आरोग्य सुविधा पोचविण्याचे राज्यात अग्रेसर अशी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली. शैक्षणिक व व्यावसायिक पार्श्वभूमी देखील पाहूया.
श्रीमती धोडमिसे यांनी पुण्यातील college of engineering Pune, COEP पुणेमधून production इंजिनिअरिंगमध्ये BTech केलेले आहे. खाजगी क्षेत्रातील अनुभव त्यांचा राहिला आहे. शासकीय सेवेत दाखल होण्यापूर्वी त्यांनी लार्सन अँड टुब्रो अहमदनगर येथे 4 वर्ष काम करताना महत्त्वपूर्ण औद्योगिक अनुभव. नंबर 1 Nirdhar news, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.